प्रभू श्रीरामांना चौदा वर्षांचा वनवास घडवणाऱ्या माता कैकयीला प्रभू श्रीरामांनी शिक्षा का नाही दिली? एके दिवशी संध्याकाळच्या वेळी शरयू नदीच्या तीरावर प्रभू श्रीराम आपल्या तीनही भावांसोबत फिरत असताना श्रीरामांचे महान बंधू भरत यांनी श्रीरामांना एक प्रश्न विचारला. भ्राताश्री, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. माता कैकयीने मंथरासोबत मिळून तुम्हाला वनवासाला पाठवण्यासाठी जे काही षडयंत्र केले होते तो राजद्रोह नव्हता का? त्यांच्या षडयंत्रामुळे एकीकडे राज्याचे भावी महाराज आणि महाराणी यांना चौदा वर्षांचा वनवास सोसावा लागला आणि दुसरीकडे आपले पिता दशरथ महाराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा षडयंत्रांसाठी तर सामान्य नियमानुसार मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते. मग तुम्ही माता कैकयीला शिक्षा का नाही दिली? प्रभू श्रीरामांनी स्मितहास्य केले आणि म्हणाले, प्रिय भरत, तुला माहीत आहे का, कोणत्याही कुळामध्ये एक चारित्र्यवान आणि धर्मपरायण पुत्राने जन्म घेतला तर त्याचे जीवन त्याच्या असंख्य पिढ्यांच्या पितरांच्या अपराधांचे प्रायश्चित्त करत असते. आणि ज्या आईने तुझ्यासारख्या महात्म्याला जन्म दिला आहे त्या आईला दंड कसा काय दिला जाऊ शकतो भरत? प्रभू श्रीरामांच्या या उत्तराने भरत संतुष्ट झाले नाहीत. ते म्हणाले, हा तर मोह आहे भ्राताश्री, आणि एका राजाचे दंडविधान हे मोहापासून मुक्त असते. एका राजाप्रमाणे या प्रश्नाचे उत्तर द्या की तुम्ही मातेला दंड का नाही दिला? असे समजा की तुम्हाला हा प्रश्न तुमचा अनुज नाही तर अयोध्याचा एक सामान्य नागरिक विचारत आहे. यावर प्रभू श्रीराम गंभीर झाले. काही क्षणांच्या मौनानंतर म्हणाले, आपल्या सख्या सोयऱ्यांना कोणत्याही अपराधासाठी कुठलाही दंड न देणे हाच या सृष्टीचा कठोरतम दंड आहे भरत. माता कैकयीने आपल्या एका चुकीसाठी खूपच कठोर शिक्षा भोगली आहे. वनवासाच्या चौदा वर्षांमध्ये आपण चारही भाऊ आपल्या आपल्या स्थानांमधील परिस्थितीशी लढत होतो, पण माता कैकयी प्रत्येक क्षणाला मरत होत्या. आपल्या एका चुकीमुळे त्यांनी आपला पती गमावला, आपले चार पुत्र गमावले, आपले समस्त सुख गमावले, पण तरीही माता त्या अपराधाच्या ओझ्यातून कधीही मुक्त नाही झाल्या.
वनवास समाप्त झाला तर परिवारातील बाकी सदस्य प्रसन्न आणि सुखी झाले, पण माता कैकयी प्रसन्न नाही होऊ शकल्या. एखादा राजा कोणत्याही स्त्रीला याहून कठोर शिक्षा काय देऊ शकतो? मी तर नेहमी हा विचार करून दुखी होतो की माझ्यामुळे अनायसे माझ्या आईला इतका कठोर दंड भोगावा लागला. प्रभू श्रीरामांच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते आणि बाकीचे भाऊ मौन झाले होते. प्रभू श्रीराम पुन्हा म्हणाले, आणि त्यांच्या चुकीला अपराध का समजायचे भरत? जर माझा वनवास झाला नसता तर या संसाराने भरत आणि लक्ष्मणसारख्या भावांच्या अतुल्य भातृप्रेमाला कसे बघितले असते? मी तर केवळ आपल्या मातापित्यांच्या आज्ञेचे पालन केले होते, पण तुम्ही दोघांनी तर माझ्या प्रेमाखातर चौदा वर्षांचा वनवास भोगला. वनवास नसता तर भावांचा स्नेहसंबंध काय असतो हे संसार कसा काय शिकला असता? प्रभू श्रीरामांकडून समाधानकारक उत्तर मिळाल्यावर भरत मौन झाले आणि अनायसे त्यांनी आपल्या भ्राताश्रींना आलिंगन दिले. जय श्रीराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. धन्यवाद.